नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओला दिलेला तुमचा प्रतिसाद पाहता मला आज हा नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवीन उत्साह होता मनामध्ये आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आज. तर बघा, आपल्या आजूबाजूला जे वातावरण दूषित झालं आहे, जे चुकीचे विचार, आपल्या प्रदूषण म्हणतो ना आपण, प्रदूषण जसं फैललं आहे तसंच आपल्या विचारांचं प्रदूषणही आपल्या आजूबाजूला आहे आणि त्या प्रदूषणापासून आपल्या मानसिक आरोग्यावर भरपूर वाईट परिणाम होतात आहे आणि त्याच परिणामामधून आपण जात असतो. आणि हे परिणाम आपण वेळेवरच ओळखल्या गेले तर त्या परिणामांचं म्हणजे जे वाईट परिणाम त्याचे खूप होणार आहेत ते पण आपण त्यापासून वाचू शकतो. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आले आहे. असं होऊन जातं ना की बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आपण आयुष्यात ठरवतो आणि त्या होत नाही. काही असतील त्या, म्हणजे खूप मोठ्या नसल्या पण काही छोटे छोटे आपले टार्गेट्स असतात, गोल असतात. दिवसभराचंच बघा ना, एखादं काम जर नाही झालं तर लेडीज चिडतात, त्यांची चिडचिड होते किंवा मुलांचा अभ्यास नाही झाला वगैरे या गोष्टींमुळे त्या आणि चिडून स्वतःलाच त्रास करून घेतात, इमोशनल होतात किंवा त्याच गोष्टीचा सारखा सारखा विचार की हे जर असं नाही केलं मी तर काय होईल, किती वेळात मी करायला पाहिजे होतं पण नाही केलं. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपण ताण घेत जातो आणि त्याचंच एक वेगळं रूप आपल्याला आपल्या मानसिक आरोग्यावर होत असलेलं दिसून येतं. आणखी एक म्हणजे मूड ऑफ करून घेणं. मूड ऑफ होणं असं मी नाही म्हणणार, कारण मूड असणं नसणं ह्या काही आपल्या हातातल्या गोष्टी नाही असं आपण म्हणतो, पण ह्या आपण तेवढ्या काळासाठी थोडंसं जर व्यवस्थित वागलो किंवा स्वतःबद्दल आपण तेव्हा विचार करून जर आपण काही बोललो किंवा स्वतःच्या मनाचा विचार केला की खरंच माझा मूड ऑफ आहे का, खरंच मला चांगलं वाटतं आहे का, ह्या आपणच ठरवतो. कारण छोटी गोष्ट एखादी नाही घडली आणि लगेच मूड ऑफ होतो आपला, तर हे चुकीचं आहे. आणि याचा परिणाम हा सूक्ष्मरित्या म्हणजे खूप मायक्रो लेवलवर आपल्या मनावर होत असतो. कुठलीही गृहिणी असो, कोणीही असो, तर प्रत्येकाला असं वाटत असतं की सगळ्यांनी आपल्यावर खूप प्रेम करावं. पण कधीकधी ना आपण या कामाच्या म्हणजे लोड असेल किंवा बाकीचे आपले जे हे असतील, जबाबदाऱ्या असतील, त्यामुळे आपल्यावर असं कधी कधी जाणवतं आपल्याला की आपल्यावर अरे यार कोणी प्रेमच करत नाही आहे, आपण खूप असं एकाकी पडून जातो किंवा हे आपणच ठरवलेलं असतं, कोणी प्रेम करत नाही असं भावना नसते, पण ते आपणच आपल्याला असं जाणीव करून देत राहतो की बघा मी सगळं करते पण माझ्याबद्दल तर कोणी माझ्या कामाची तर काही कोणी दखलच घेत नाही आहे. तर अशा वेळेस आपण स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे असा एक मला विचार याच्यामधून सांगावा वाटतो की सगळेच प्रेम करत असतात आपल्यावर, पण आपणच आपल्या मनाने स्वतःला एक निर्बंध किंवा स्वतःवरच एक सांगून टाकलेलं असतं की माझ्यावर कोणी प्रेम करत नाही. अरे, तुझ्या प्रेम सगळेच करतात, पण ते आपले मनाची स्थिती आपण ओळखायला पाहिजे आणि स्वतःवर ॲटलिस्ट त्यावेळेस स्वतःवर प्रेम करू असं स्वतःला सांगायला पाहिजे. इच्छा किंवा अपेक्षा स्वतःकडून करणं हे सगळेच करत असतो की नाही, मी हे केलं पाहिजे, मी हे केलं तर असं होईल, आणि ह्या अपेक्षा आपल्याला आपल्या स्वतःकडून असतात. पण जसं जसं वय वाढत जातं किंवा 30शीत, 40शीत, 50शीत आपण हळूहळू जातो, तसं तसं आपल्या शरीरामध्येही बदल होत जातात आणि आपण काय करतो, तीच 25शीतली भावना आपण 30शीत असेल, 40शीत असेल घेऊन चालत असतो. पण ह्या अवास्तव अपेक्षा आपण जर सोडल्या तर कदाचित आपण सुखी होऊ शकू, आपलं मानसिक आरोग्यही ठीक राहील असं मला वाटतं. लहानपणापासूनच एक गोष्ट आपल्याला सांगितलेलं असतं बघा, पाहुणे वगैरे आले की आई वडील आपल्याला म्हणत असतात की तू त्यांना पाढे म्हणून दाखव, गाणी म्हणून दाखव, कविता म्हणून दाखव. आणि काही कधी कधी आपण काय करतो, त्यांच्यासाठी चहा ठेवतो, पोहे बनवतो, जसं मोठं होतं थोडं तर आपलं कौतुक होतं आणि हीच गोष्ट आपल्याला नडते. कारण काय होतं, जसं जसं आपण मोठं होतो तेव्हा आपल्याला कळतं की लोकांनी जर आपल्याला चांगलं म्हटलं, म्हणजे बघा पाहुणे आपल्याकडे एकदा आले, त्यांनी आपलं कौतुक केलं तर आपल्याला आपली भावना तयार होते ना की कोणी कौतुक केलं म्हणजेच आपण चांगलं. आणि त्याचंच काय होतं, ह्याच गोष्टीचं आपण सारखं मनावर बिंबवून जातं आपल्या की जर कोणी चांगलं म्हटलं तरच आपण चांगलं आहे. काय करतात ना काही लोक की लोकांनी चांगलं म्हणून म्हणावं म्हणून ते काहीही करायला तयार असतात. पण तसं नसतं ना, प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या, प्रत्येकाच्या लिमिटेशन्स वेगळ्या आहेत आणि त्यानुसारच त्याने वागावं. त्यामुळेच त्याच्यावरील जे मानसिक दडपण आहे, जी त्याच्या मनावर बसलेली धास्ती आहे ती कमी होऊ शकते. भूतकाळाचा आपण अतिवा विचार करत बसतो, मग रडतो, हताश होतो, वस्तू फेकतो किंवा उगाचच चिडतो, भांडी फेकणं, असं तशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होतात आणि मग त्याच्यामधनं आपल्याला भूक लागत नाही. अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्या शरीरावर इफेक्ट करत राहतात. त्यामुळे भूतकाळात ज्या घडलेल्या गोष्टी असतील किंवा भविष्यकाळातील ज्या चिंता तुम्हाला सतावत असतील त्याचा तुमच्या वर्तमान काळावर परिणाम होऊ न देणं हे आपल्याच हातात असतं. आणि त्यासाठी आपण काय करावं हे आपण आपलं शोधायला पाहिजे की काही आपल्याला म्युझिक आवडत असेल ते ऐकायचं किंवा आपले छंद जोपासावे, त्याने पण या गोष्टीमध्ये आपल्याला मदत होऊ शकते. आपल्या ज्या मैत्रिणी आहेत ना, गृहिणी आहेत ना, त्यांना एक सवय काय असते, सगळं मी करणार, म्हणजे घरातल्या सगळ्या गोष्टी मलाच करायच्या आहेत अशी जबाबदारी त्या पहिलेपासून खांद्यावर घेऊन घेतात. ठीक आहे, 25-20 जेव्हा लग्न होतं तेव्हा त्या गोष्टी घेणं किंवा त्या करणं स्वाभाविक आहे. पण नंतर जसं जसं वय वाढतं तशी त्यांची कार्यक्षमता पण कमी होत असेल ना, तर त्यावेळेस त्याचा काही विचार न करता तर सारखं तेच आयुष्यामध्ये काम किंवा काही ज्या गोष्टी असतील त्या करत राहतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनावर एक थकवा निर्माण होतो की मीच करते आता सगळं, मलाच करावं लागते. हा थकवा म्हणजे एक मानसिक आजाराचं कारण होऊ शकतं. त्यामुळे यातनं थोडंसं आपल्याला कसं विरंगुळा मिळेल किंवा आपण आपल्या कामाचा त्रास कसा कमी करू हेच आपण ठरवलं पाहिजे. त्याच त्याच गोष्टीमध्ये तासन तास म्हणजे काहीही उपयोग नसताना सगळं कामं सोडायचे आणि तोच एक विचार तो मनात धरून बसायचा. नंतर दुसरं म्हणजे एक आपण त्याच्यामध्ये इतकं वाहवत जातो ना की आपली भूक असेल, तहान असेल याचाही आपल्याला विसर पडतो. मग यामुळे काय होईल, शरीरावर चुकीचे परिणाम तर आपल्याला दिसूनच येणार आहेत. प्रत्येकच वेळेस इमोशनल बनून फायदा आहे का? इमोशनल फुल म्हणता येईल याला, की सारखं इमोशनल फुल बनून प्रत्येक गोष्टीचा विचार करत बसणं किंवा प्रत्येक गोष्टीचा प्रॅक्टिकल विचार न करता फक्त इमोशनली त्यामध्ये अडकून राहणं हे चुकीचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही या इमोशनल फुल बनण्यापासून स्वतःला वाचवाल तेव्हा तुम्ही एक छानसं स्वतःचं प्रॅक्टिकल लाईफ जगू शकाल आणि मनमोकळा श्वास पण घेऊ शकाल असं मला वाटतं. आयुष्यामध्ये बघा, गोष्टी घडतात, घडत नाही असं नाही, चांगल्या असतील वाईट असतील घडत राहतात. पण प्रत्येक भूतकाळातील गोष्टीचा संबंध जर आपण वर्तमान काळाच्या गोष्टींसोबत लावत राहिलो तर काय होईल, दोघांमध्ये आपण काय करत राहू, कम्पेअर, की त्यावेळेस माझं आयुष्य कसं होतं आणि आत्ताचं बदललेलं आयुष्य कसं आहे, किंवा या 10 वर्षानंतर माझं आयुष्य काय बदललं आहे. आणि त्यामुळे काय होतं, आपण त्या गोष्टींचा संबंध लावून लावून आपल्या मनाला वेगळंच काहीतरी, म्हणजे त्याला म्हणतो ना आपण फाटे फोडणे वगैरे, तर तसं आपण मनाला आणखी त्याला विचार करण्याला जागा निर्माण करून देतो. आणि हेच विचार आपल्या मानसिक आरोग्यावर, म्हणजे आपलं हृदय असेल, आपल्या बाकीचे जे फंक्शन असेल, मेटाबॉलिझम असेल, त्यावर अफेक्ट करतात आणि मग हळूहळू आपल्याला वेगवेगळ्या आजारांचा सामना करावा लागतो. तर अशा वेळेस ते भूतकाळातील गोष्टी तिथेच, म्हणजे चांगल्या असतील तर एखाद्या सुंदर अशा कुपीत आपण त्या जपून ठेवाव्या आणि वाईट असतील तर त्या तिथे सोडून द्याव्या. त्यावेळेस आपल्या आजूबाजूच्या नात्यांचा संबंध लावणे की माझी मैत्रीण किंवा तिची मैत्रीण, माझा हजबंड तिचे हजबंड कसे वागतात, तर याच्यामध्ये आपण सारखं कम्पॅरिझन, माझी मुलं तिची मुलं कशी आहेत याचा कम्पॅरिझन जर आपण केलं तर आपण दुःखी होऊ, प्रेशर येईल आपल्या मनावर. कारण प्रत्येक माणूस वेगवेगळा आहे, त्याची पर्सनॅलिटी वेगळी आहे, त्याचे थॉट्स वेगळे आहेत, प्रत्येकाच्या आवडी वेगळ्या आहेत आणि त्याच्यानुसार तो काम करत राहणार. प्रत्येकाला आपण एकाच धाग्यात जर ओवत गेलो तर ते पॉसिबलच नाही होणार ना. आणि आपल्याला त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण असं कम्पेअर करतो तेव्हा मन आणखी आणखी विचार करतं, हां आणखी काय कम्पॅरिझनचे पॉईंट्स आहे ते बघायला सुरुवात करतं. म्हणजे चांगल्या गोष्टी काही दिसत नाही आणि वाईटच गोष्टींचा आपण शोध घेत राहतो आणि त्यामुळे आपण आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींवर दुःख व्यक्त करायला लावतो, त्यांच्यासोबत आपण खुश राहू शकत नाही. तर कम्पेअर करणं हे जर सोडलं तर आपल्या मानसिक म्हणजे जे प्रेशर आपल्यावर तयार होते ते पण आपलं कमी होऊ शकतं. मनावर प्रेशर येण्यासाठी आणखी एक म्हणजे एक गोष्ट जी कारणीभूत आहे ती म्हणजे संशय घेण्याची वृत्ती. बघा, संशय घेणं, आता याच्याबद्दल काय बोलू मला कळत नाही, काहींना रागही येईल, पण संशय आपण का घेतो? म्हणजे आपले जे रिलेशन्स आहे ते खराब होऊ नये म्हणून. बट जर हा संशय आपण कंटिन्यू घेत राहिलं तर काय होईल? संशय केल्यामुळे आपल्या मनालाही तशी सवय लागेल. आपण त्याला ट्रेन करतो आहे ना की काही पण दिसलं म्हणजे त्यावर आपण संशय. ठीक आहे, एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये चुकीची घडली असेल आणि त्यामुळे आपलं मन सारखंच दुसऱ्यांवर संशय घेत असेल की नाही सगळेच जणं खराब आहेत किंवा सगळे लोकं खराब आहेत आजूबाजूचे, पण असं काही नसतं. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये वाईट घडू शकते आणि त्याचा म्हणजे आपण त्याचा अर्थ असं नाही ना लावू शकत की सगळ्याच गोष्टी खराब आहे किंवा सगळेच लोक खराब आहेत. तर त्या गोष्टीचा विचारही आपण नक्की करावा जर आपल्याला मानसिकदृष्ट्या खूप हेल्दी आणि छान राहायचं. आपण कारणं बघितली, आता आपल्याला हे जर रिलीज करायचं असेल तर काय करणार? काही करायची गरज नाही, कुणाची काउन्सिलिंग घेण्याची गरज नाही. सिम्पल आपण आपल्या हॅबिट्स चेंज करू शकतो, आपल्या सवयी, आपले विचार करण्याची जी पद्धत आहे ती आपण बदलू शकतो. आणि आपण लिहून ठेवू शकतो ना की कुठल्या गोष्टींमुळे मी आजकाल अशी वागते आहे किंवा कोणत्या गोष्टी माझ्यामध्ये नकारात्मक गोष्टी तयार करतात आहेत. बघा, तुम्ही जर एखाद्या गोष्टीकडे पॉझिटिव्ह बघाल तर तुम्हाला पॉझिटिव्ह दिसेल, पण जर तुम्ही प्रत्येकच गोष्टीकडे निगेटिव्ह दृष्टीने बघाल तर तुमचं आयुष्य निगेटिव्ह गोष्टींनीच भरून जाईल. त्यामुळे पॉझिटिव्ह कुठल्याही गोष्टीतून तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला खूप म्हणजे मनावरचं जे बर्डन आहे ते खूप कमी होईल. या व्हिडिओच्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं होतं की जर या गोष्टी आपण करत असाल, दिवसभरामध्ये तुमच्या विचार किंवा पद्धतीमध्ये अशा प्रकारच्या बदल झाले असेल तर तुम्ही स्वतःला आताच आत्मपरीक्षण करा, स्वतःचं निरीक्षण करा आणि त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा, आनंदी जगा आणि सगळ्यांना आनंदात ठेवा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching this video. Bye.